नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, बातमी आलेली आहे की लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी पुढच्या वर्षीची भाऊबीजेची वाट बघावी लागणार आहे. भाजपाने आपली कोणती भूमिका याबाबत मांडलेली आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा. बघा, सविस्तर बातमी काय आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं मोठं यश मिळवलं आहे. 5 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात अपयशी ठरलेल्या महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेसाठी आवश्यक ती काळजी घेत नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार केल्याने विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले आहे. या निवडणुकीमध्ये राज्यातील 288 जागांपैकी 50 जागाही काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व त्यांच्या मित्रपक्षांच्या महाविकास आघाडीला जिंकता आल्या नाही आहे. तर महायुतीने तब्बल आपण बघतो की 335 जागा जिंकल्या. महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या या यशाचे श्रेय लाडकी बहीण योजनेला दिलं आहे. महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी ही योजना निवडणुकीत निर्णायक ठरली असं मत अनेक राजकीय विश्लेषकांनी मांडलेलं आहे. त्याचबरोबर महायुतीच्या नेत्यांनी देखील ते मान्य केले आहे. दरम्यान निवडणुकीपूर्वी महायुतीने राज्यातील महिलांना आश्वासन दिलं होतं की राज्यात पुन्हा सत्ता जर मिळाली तर आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 2100 रुपये देऊ. राज्यात आता महायुतीची सत्ता आली आहे, त्यामुळे या योजनेतील पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये कधी येणार याची प्रतीक्षा लागलेली आहे. दरम्यान आपण बघतो की महिलांना 2100 रुपये मिळण्यास 7 ते 10 महिने लागू शकतात असं दिसतंय. राज्य सरकारने जाहीर केलं होतं की नोव्हेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता दिला जाईल. मात्र नोव्हेंबर महिना उलटला तरी महिलांना या योजनेचा हप्ता मिळालेला नाही. अशातच महाराष्ट्रात भाजपातील वरिष्ठ नेते व महायुतीच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी या योजनेबाबत मोठं वक्तव्य केलेलं आहे, ते आपण बघूया. त्यांच्या वक्तव्यावरून जाणवतंय की या योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपये मिळण्यास विलंब होऊ शकतो. मुनगंटीवार यांनी नुकतीच दी इंडियन एक्सप्रेसला दिलेली मुलाखत आहे, ती आपण बघूया. या मुलाखतीवेळी त्यांनी लाडकी बहीण योजना आणि या योजनेबाबत महायुतीची भूमिका, निवडणुकीआधी दिलेलं आश्वासन आणि त्यावरील वाढीव खर्चाबाबत रोखठोक भूमिका मांडलेली आपल्याला दिसते. बघा सविस्तर सुधीर मुनगंटीवार यांनी काय म्हटलं आहे. या मुलाखतीवेळी मुनगंटीवार यांना प्रश्न विचारण्यात आला की निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महायुतीने आश्वासन दिलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिल्या जाणाऱ्या रकमेमध्ये वाढ करू, महिलांना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये देण्याचं आश्वासन तुम्ही दिलं होतं, ते आश्वासन पूर्ण कराल का? कारण राष्ट्रवादीने अजित पवार गट असं म्हटलंय की केवळ एकनाथ शिंदे यांचं आश्वासन होतं. यावर सुधीर मुनगंटीवार असं म्हणाले की आम्ही 100% ते आश्वासन पूर्ण करू.
महिलांना दिली जाणारी रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये अशी वाढवली नाही तर देशभरात आमची प्रतिमा जी आहे ती खराब होऊन जाईल. निवडणुका जिंकल्यानंतर आश्वासन पूर्ण न करणारे अशी आमची प्रतिमा देशभर पसरवली जाईल. मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की आपण आपल्या शब्दांवर ठाम राहायला हवं. महायुतीच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष या नात्याने मी आमच्या जाहीरनाम्यातून, संकल्पपत्रातून दिलेली आश्वासनं धुळीस मिळू देणार नाही. आमच्या सरकारमध्ये प्रत्येक पात्र महिलेला 2100 रुपये देण्याची क्षमता आहे. मला असं वाटतं की आमचा कोणताही मित्रपक्ष याला विरोध नाही करणार. वाढीव रक्कम कधीपासून दिली जाणार? जानेवारी की जुलै? कोणत्या महिन्यापासून ही वाढीव रक्कम द्यायची यावर चर्चा केली जाईल. आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना लागू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, अशा प्रकारे सुधीर मुनगंटीवार यांचं म्हणणं आहे. बघा मित्रांनो, आता सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेलं आहे की 1500 रुपये जे दिले जातात तर ते 2100 रुपये कधी केल्या जातील, तर ह्याबद्दल त्यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. माहितीची भूमिका, सरकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आता पुढील काळामध्ये आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे की महिलांना 2100 रुपये हप्ता जो आहे तो त्यांच्या बँक खात्यामध्ये कधी मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.